लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज साईबाबांच्या आशीर्वादाने राज्याची सेवा करायची संधी मिळालेली आहे आणि ग्रामविकास सारखं महत्त्वाचं खातं आज भारतीय जनता पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिली आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पार पाडण्यासाठी साईबाबांनी ताकद शक्ती द्यावी अशा पद्धतीची विनंती साईबाबाच्या चरणी केलेली आहे आणि आता राज्याचं ग्रामविकास खातं ताकदीनं चालवावं अशा पद्धतीचं चालवण्याची शक्ती मिळावी अशी प्रार्थना साईबाबाच्या चरणी केली आणि साईबाबा नक्की ते बळ ताकद देतील जनतेचा आशीर्वाद सोबत आहेतच आणि जो राज्याचा गाडा पुढं घेऊन जात असताना जो संकल्प आदरणीय देवेंद्रजींनी केलेला आहे तो संकल्प पुढं घेऊन जाऊ आम्ही सगळेच मंत्री म्हणून आदरणीय विखे पाटील साहेब आमचे नेते म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सोबत काम करतो सगळे मिळून राज्याचा गाडा पुढे नेऊ आणि राज्य विकासाकडे घेऊन जाऊ आणि आनंद तर नक्की आहे गेल्या पंधरा वीस वर्षापासूनचा जो संघर्ष आहे आणि हा संघर्ष करत असताना कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना एका सामान्य कुटुंबातला मुलगा येतो वीस वर्ष आमदार होतो आणि आता ग्रामविकास मंत्री म्हणून राज्याचं राज्यामध्ये काम करायची संधी मिळते आनंद मलाही आहे माझ्यासोबत मला वर्षापासून आशीर्वाद दिले त्या जनतेलाही आनंद आहे लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणार तुमचं आमचं आपलंच वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाइक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका